मिरजेत तरुणाची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या, नेमके कारण अस्पष्ट. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की अभिजित आप्पासो केसरखाणे वय 41 राहणार कुलकर्णी प्लॉट दत्त कॉलनी पश्चिम हे मेडिकल व्यवसाय क्षेत्रात कार्यरत होते. स्वतः मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करत होते. आज पहाटे पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास त्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. अभिजित यांच्या मृत्यूने मित्र परिवारात, परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्या केल्याची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.